ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यड्रावच्या विकासाला निधीची कमतरता भासू देणार नाही: आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. बस स्थानक, सेल्फी पॉईंटसह विविध विकास कामांचे लोकार्पण. यड्राव गावच्या विकासासाठी निधी कधीही कमी पडू दिला जाणार नाही. आजपर्यंत गावात कोट्यवधी रुपयांची विविध विकास कामे मार्गी लागली असून त्याचा थेट लाभ नागरिकांना मिळाल्याने लोक समाधानी आहेत. हे आमचे भाग्य आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, वीज, आरोग्य व इतर नागरी सुविधा अधिक सक्षम करण्यावर भर देण्यात येणार आहे. भविष्यातही गावाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि नागरिकांना दर्जेदार सेवा देण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केलं. यड्राव तालुका शिरोळ येथे बस स्थानक, सेल्फी पॉईंट व विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा पार पडला. यावेळी आमदार पाटील बोलत होते.
प्रारंभी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, पंचायत समितीचे माजी उपसभापती सत्येंद्र राजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते फीत कापून बस स्थानकाचं लोकार्पण करण्यात आलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते सेल्फी पॉईंट, रस्ता व कोनशिलाचं लोकार्पण करण्यात आले. यावेळी सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, पार्वती औद्योगिक वसाहतीचे संचालक महावीर पाटील, उपसरपंच वैशाली साळुंखे, ग्रामपंचायत सदस्य महेश कुंभार, मंगला कांबळे, बाबासू राजमाने, रंगराव कांबळे, माजी सरपंच सरदार सुतार, औरंग शेख, मिथुन बिरंजे, लक्ष्मीकांत लढा, सुजित गरड, प्रकाश आकिवाटे यांच्यासह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.